बघू, शहाणपणा करू नको जास्त.
तर UPSC ची मेन्स दिली, नीट बोला.
सात बारा बघू ते मला. PSI mains दिली, मला काय मी तुला काय म्हणतो?
UPSC ची दिली, नीट बोला.
तू मेन्स दे, तिकडे सात बारा दाखव, तुझा कॅरेक्टर खराब करून दाखवीन बेटे. मी तुला काय म्हणतो, सात बारा दाखव म्हणतो तुझी आहे का जमीन आहे?
मी तुम्हाला काय बोललोय का? हो, माझं
तुझी जमीन आहे का? इथं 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 आम्ही काम करलो, कुठं करलो? घे टावर पैसे काम करलो, ह्याची शूटिंग घ्यायची.
ठीक आहे, मग घ्या घ्या घ्या.
हा?
माझी घ्या घ्या.
हे झालं नाही, बघू जरा. सात बारा तुझं दाखव म्हणतो तुला.
कानडी घाट या ठिकाणी जे सौर ऊर्जेची लाईन आहे ती जात होती. एका शेतकऱ्याच्या शेतामधून ती लाईन जात असताना एक व्हिडिओ व्हायरल झाला की एका मुलाला पोलीस कर्मचाऱ्याने धमकी दिली. काय धमकी दिली, काय नेमका प्रकार घडला होता की त्या मुलाला की तुझं कॅरेक्टर खराब करीन इथपर्यंत पोलीस कर्मचारी गेले. ते जे मुलगा आहे ते आपल्यासोबत आहे. नेमका काय प्रकार घडला होता त्याच्याशी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत.
सोशल मीडियावर तर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे ना, तो मीच रेकॉर्ड केलेला आहे. त्यात असं झालेलं की मी असंच UPSC करतोय, अभ्यास करताना असंच गावाकडे 2 दिवसासाठी आलेलो. तर तेवढ्यात कळालं की आई बोलली आपले पैसे नाही भेटले. मग मी तिथे गेलो, त्यांचं काम चालू होतं. काम चालू असताना मी त्यांना विचारलं की बाबा काम थांबवा, त्यांना विनंती केली काम थांबवा, ती काही ऐकत नव्हते, त्यांचं काम सुरूच होतं. तेवढ्यात मी त्यांना बोललो की आमचे पैसे नाही भेटलेले, पेमेंट आधी पेमेंट करा. सगळे गावचे सरपंच ते सगळेच लोक तिथं होते, पण ते काम चालू होतं त्यांचं. मग ते काम करत असताना मी त्यांना एवढंच बोललो की बाबा अशा शब्द असे वापरू नका, मी पण तुम्हाला नीटच बोलतोय, तुम्ही पण नीट माझ्याशी नीट बोला. पण ते ते डायरेक्ट यावर आले की तुमचं कॅरेक्टर खराब करू. मी म्हणलं एक्झाम देतोय, एक्झाम देतो बोलल्यावर ते बोलले तुझं कॅरेक्टरच खराब करू. मग
नेमकं कशाचं काम होतं आणि कोणत्या कंपनीच्या मार्फत हे झालं?
O2 power म्हणून एक कंपनी, ज्याचं की टावरवर रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट आहे त्यांचा, की त्यामधून ते शेतातून त्यातून तारा गेलेल्या आहेत आणि त्या तारा आमच्या शेतातून गेलेल्या असल्यामुळे की आम्ही मोबदला मागत होतो की म्हणून मी त्या ठिकाणी काल गेलेलो.
यामध्ये कोणते कोणते आरोपी होते आणि पोलीस होते आणि काय मागणी आहे?
दत्तात्रय बळवंते, दुसरे गर्जे, सचिन गर्जे म्हणून, और दुसरे अजून मुरुमकर ते कोणतरी आहेत, मला एवढे काय माहित नव्हते, पण 7-8 पोलीस होते आणि खूप मोठी त्यांची टीम होती.
नवनीत कावंतांकडे आता काय मागणी?
की लवकरात लवकर त्यांनी आम्हाला मोबदला आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी विनंती करतो मी त्यांना.
तिथं आमच्या शेताच्या शेजारी टावरचं मेंटेनन्सचं काम चालू होतं. आमच्या ताराचा मोबदला आम्हाला मिळालेला नाही, त्याकरिता आम्ही ते काम थांबवा म्हणत होतो. पण मी जायच्या आधीच माझा भाचा कृष्णा कुडके तिथं गेला. तो UPSC पुण्याला करत होता. तर तो काम थांबवा म्हणला तर तो पोलीस कर्मचारी म्हणला की तू UPSC करतोस, तुझं आधार कार्ड 7/12 माझ्याकडे दे. तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल.
तुझं सगळं कॅरेक्टर खराब करतो. तर माझी कुवामत साहेबाला, आपले SP साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही आमच्या UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांचं कॅरेक्टर खराब करण्यापेक्षा तुम्ही संतोष अण्णा देशमुख आणि महादेव मुंडे प्रकरणातील आरोपींचं कॅरेक्टर खराब करा, त्यांना पकडून आतमध्ये जेलमध्ये टाका, हीच माझी विनंती आहे. आणि सर्वात पहिलं म्हणजे ह्या 3 कर्मचाऱ्यांना पहिलं सस्पेंड करा. 4 दिवसामध्ये सस्पेंड जर नाही झाले तर आम्ही मोठं तीव्र आंदोलन उभा करणार आहोत.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीडमधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, AC लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.